Vasai-विरार परिसरात छठपुजेचा उत्सव भक्तिभावात साजरा. महानगरपालिकेची उत्तम तयारी. आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी घेतली दर्शन स्थळांची भेट. वसई-विरार परिसरात यावर्षी छठपुजेचा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. वसई-विरार शहर महानगरपालिकेने विविध ठिकाणी या पारंपरिक पर्वासाठी उत्कृष्ट व्यवस्था केली होती. वसईतील समुद्रकिनारे, तलाव परिसर तसेच विरार आणि नालासोपारा भागातील घाटांवर छठमायाची आराधना करण्यासाठी सजवलेले घाट भक्तांच्या गर्दीने गजबजलेले होते. महानगरपालिकेकडून स्वच्छता, प्रकाश व्यवस्था, सुरक्षा आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा उत्तम प्रकारे करण्यात आली होती. यामुळे श्रद्धाळूंना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात पूजा करता आली. या ठिकाणी वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी भेट देऊन छठमातेला प्रणाम केला आणि छठपूजेत सहभागी होऊन उपस्थित जनतेला छठपर्वाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांनी भक्तांशी संवाद साधत म्हटले की ही पूजा म्हणजे स्त्री शक्ती, निसर्गाशी असलेले आपले नाते आणि सूर्यदेवाबद्दलची कृतज्ञता यांचे सुंदर प्रतीक आहे. छठपूजेचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. छठपूजा हा सूर्यदेव आणि छठमायेला समर्पित प्रमुख हिंदू सण असून विशेषतः उत्तर भारतात म्हणजेच बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड आणि नेपाळच्या काही भागात मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. हा सण 4 दिवसांचा असतो, ज्यात 1. नहाय खाय म्हणजेच स्नान करून शुद्ध अन्न ग्रहण करणे. 2. खरना म्हणजे संध्याकाळी उपवास करून गूळ व भाताचा प्रसाद घेणे. 3. संध्याकाळची अर्घ्य म्हणजेच सूर्यास्तावेळी जलात उभे राहून सूर्यदेवाला अर्घ्य देणे. 4. उषःकाली अर्घ्य म्हणजेच सूर्योदयावेळी सूर्यदेव आणि छठमायेला अर्घ्य अर्पण करून सणाचा समारोप घेणे. या पूजाविधीमध्ये स्त्रिया निर्जळ उपवास करतात आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्य, समृद्धी आणि कल्याणासाठी प्रार्थना करतात. या निमित्ताने वसई-विरार परिसरातील सामाजिक सलोखा आणि एकात्मतेचे दर्शन घडले. विविध प्रांतातील लोक एकत्र येऊन एकाच श्रद्धेने पूजा करत असल्याने परिसरात भक्तिभावाचे वातावरण पसरले. छठमातेसमोर तेजस्वी सूर्याची आराधना करताना वसई विरारकरांनी निसर्गाशी असलेले आपले घट्ट नाते पुन्हा एकदा अधोरेखित केले.